कृपया या ठिकाणी मी विनंती करतो, या तालमीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, या ठिकाणी आपल्या आखाड्याचे तालमीचे मार्गदर्शक मी अध्यक्षांना विनंती करतो का कृपया त्यांचा सर्वांचा सन्मान या ठिकाणी पहिले करावा आलेल्या अतिथींचा. मी अध्यक्षांना विनंती करतो आपण आखाड्यावर जावं.
ए सोनू, त्यांना बाहेर कर.
अरे उस्ताद, उस्ताद बाजूला आण थोडं. उस्ताद.
कृपया अध्यक्षांना विनंती करतो की या ठिकाणी आपले प्रमुख मार्गदर्शक, प्रमुख अतिथी सन्मान्य राहुल ढिकले यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
ए कुस्ती थांब रे. ए खाली बस रे. ए थांब रे, खाली बस. कुस्त्या लावू नको रे.
या ठिकाणी आपले तालमीचे पलवान, नाशिक पूर्व नगरीचे सन्मान्य आमदार, कर्तव्यदक्ष आमदार पैलवान राहुलभाऊ ढिकले यांचा या ठिकाणी सन्मान तालीम संघाच्या हस्ते आपले तालीम संघाचे अध्यक्ष मित्रतुल्य
सर्जेराव वाघ तुमच्या मागे गोंधळ झाला, बसवा खाली. राजा भाऊ पंच कमी करा बरं.
येईल ना पण मी. काय रे शुभम भेटले का? ओ वस्ताद, ओ वस्ताद,
संदीप सानेंच्या हातात पैलवान आहे देवीदास टेकनर, दहेगावचा रोकडबा तालमीचा, ज्यानं भुगाव येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक मिळवलं, असा महाराष्ट्र चॅम्पियन देवीदास टेकनर संदीप सानेच्या हाताला फिरतोय. खाली बसा रे. निकाल बच गया लेकिन ओ आली कुस्ती आहे.
संचालक मंडळाला विनंती करतो, कोणी मान्यवर राहिला असेल तर त्यांचा सन्मान या ठिकाणी आपणच करून घ्यावा.
कोण नाही म्हणते.
हॅलो, तो सदगीर है संदीप निकम, आपले भाऊसाहेब सदगीर कुठे? हा, आणि कोण आहे? नितीन इनाम गिनसगाव. आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्याकडे 2000. तुफानी कुस्ती लागली जाते. 169 वर्षांची परंपरा.
लांबून धरायचं त्याला, बारीक आहे देऊन म्हणजे अंगावर नाही जायचं. लांबून असं असं केलं का, असं केलं का कलाजाम घुसल तो, कलाजाम घुसला ना जरा मागं सरकून जायचं. डिफेन्स करायचा बारीक आणि आखाडा बारीक आहे, त्याला नुसतं लोटत राहायचं, ओढत राहायचं. तटून कुस्ती घ्यायची तटून.
हो, सन्माननीय आमदार, लोकप्रिय आमदार, घ्या अमीर पहलवान अंदर लो, अंदर खेलो पहलवान, कुछ बन के दिखाओ, कुछ करके दिखाओ. स्नायू स्नायू
पैलवान अनिल भाऊ लोखंडे आखाड्यात आले. त्यांच्या जोडीला कुणाल भाऊ गोसावी, त्यांच्याबरोबर सहकारी ज्ञानेश्वर भेटकुळे.
स्नायू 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 तोलून मापून घेण्यासारखी दोन पोरं लढतायत आणि कुस्तीवर नियंत्रण ठेवलंय आमदार राहुल भाऊ ढिकले, महाराष्ट्राच्या विधिमंडळातला बुलंद आवाज, नागपूरचे लोकप्रिय आमदार. आदर शेखनं हल्ला चढवला. बंटी सूर्यवंशी कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ.